महावाचन उत्सव 2024. विद्यार्थ्यांना पुस्तके वाचून पुस्तकासंबंधीचा सारांश लेखन करायचे आहे. इयत्ता 6वी, 7वी व 8वी करता राजर्षी शाहू महाराज या पुस्तकाचे सारांश लेखन नमुना म्हणून आपण या व्हिडिओमध्ये सादर करतो आहे. सारांश लेखन महावाचन उत्सव 2024. मी वाचलेले पुस्तक राजर्षी शाहू महाराज. पुस्तकाचे लेखक विजय शिरगण. पुस्तकाचे प्रकाशक ज्ञानगंगा प्रकाशन आणि पुस्तकाचे मूल्य आहे रुपये 25. नमस्कार, माझे नाव डॅश डॅश आहे. मी इयत्ता 8वीत शिकत आहे. मी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे जीवनचरित्राची माहिती देणारे पुस्तक वाचलेले आहे. समाजसुधारक, लोकहितकारक व जाणता राजा म्हणून राजर्षी शाहूंचा नामोल्लेख समाजात होत असतो. पुस्तकाचे वाचन केल्यानंतर राजर्षी शाहू महाराजांचा परिचय झाला. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे बालपण, दत्तक वारसा, शिक्षण, समाजसुधारणा इत्यादी अनेक घटनांचे वाचन या पुस्तकातून मी केले. महाराजांची गोरगरीब रयतेच्या विकासाकरता असलेली तळमळ मनाला भेदून जाणारी आहे. महाराजांचे वसतिगृह धोरण, कृषीविषयक धोरण, शिक्षणविषयक धोरण, क्रीडा धोरण व आरक्षणावर भूमिका इत्यादी बाबी त्यांना लाडका राजा होण्यास सहाय्यभूत आहेत. या पुस्तकाचे मुखपृष्ठ फार बोलके आहे. महाराजांची छबी यावर आहे. 25 रुपये किंमत असलेले हे पुस्तक प्रेरणादायी व वाचनीय आहे. धन्यवाद.